Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Vulnerable. Vulnerableचा अर्थ आहे असुरक्षित, दुबळा, कमजोर, हल्ला करण्याजोग, भेदई, घाव घालण्याजोग, सहज परिणाम होईल असा, हळवा, संवेदनशील, सहजपणे वश होणारा, आहारी जाणारा. Vulnerableला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Small birds are vulnerable to predators. दुसरे आहे, Due to recession, some countries are in vulnerable position. तिसरा वाक्य आहे, You must try not to appear vulnerable. चौथा आहे, Children are the most vulnerable members of the society. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.